मुंबईमध्ये मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळणं कठीण असल्याचं बोललं जातंय, कारण मुंबईतील बावीस प्रभागांमध्ये मनसेची मोठी ताकद असल्याचं समोर आलंय. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये सात जागा जिंकत मनसेनं आपली ताकद दाखवून दिली होती. त्यामुळे मनसेशिवाय मविआला बहुमत मिळणं कठीण असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. मुंबईतील बावीस प्रभागांमधील मतदानाच्या आकडेवारीमध्ये मनसेचा प्रभाव स्पष्टपणे पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी भाजप आणि मविआ यांच्यातील मतांमध्ये काहीसा फरक असताना मनसेची मतं दोन ते सहा हजारांच्या दरम्यान आहेत. घाटकोपर, भांडूप, अनु-, अणुशक्तीनगर आणि माहीममध्ये तर मनसे निर्णायक ठरू शकतंय. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मनसेशिवाय मविआला बहुमत मिळवणं कठीण असल्याचं बोललं जातंय. तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मुंबईतील मतांची आकडेवारी काय होती पाहूयात. माहीममध्ये भाजपला नऊ हजार नऊशे सेहेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसला मिळून सात हजार तीनशे चोवीस, तर मनसेला एकट्या मनसेला सात हजार एकशे पंधरा मतं पडलेली होती. दिंडोशीमध्ये भाजपला सहा हजार नऊशे सत्त्याऐंशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस मिळून सहा हजार नऊशे पंच्याऐंशी आणि मनसेला एक हजार एकशे एक्क्याऐंशी. गोरेगावमध्ये भाजपला अकरा हजार एकशे एकतीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस मिळून दहा हजार पंचावन्न आणि मनसे एक हजार तीनशे एकोणचाळीस. वर्सोवामध्ये भाजपला अकरा हजार दोनशे सदुसष्ट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसला मिळून अकरा हजार एकशे अकरा आणि मनसेला एक हजार एकशे सहासष्ट. जोगेश्वरी पूर्वमध्ये भाजपला सात हजार पाचशे बेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सात हजार पाचशे दोन आणि मनसेला सातशे दोन सातशे सत्तावीस मतं मिळाली. विलेपार्लेमध्ये भाजपला नऊ हजार नऊशे तेहतीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस मिळून आठ हजार दोनशे चौऱ्याण्णव आणि मनसेला तीन हजार अकरा मतं. कलिनामध्ये भाजपला दहा हजार एकशे एक्क्याण्णव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस मिळून नऊ हजार सातशे नऊ आणि मनसेला सातशे चाळीस मतं पडलेली होती. तर भांडूप पश्चिममध्ये भाजपला दहा हजार एकोणचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसला नऊ हजार पाचशे सत्तावीस आणि मनसेला दोन हजार आठशे त्रेसष्ट मतं मिळाली. घाटकोपर पश्चिममध्ये भाजपला अकरा हजार एक्कावन्न आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस मिळून नऊ हजार तीनशे पन्नास आणि मनसेला पाच हजार आठशे एक्क्याऐंशी मतं मिळालेली होती. तर घाटकोपर पूर्वमध्ये भाजपला बारा हजार नऊशे ऐंशी, उद्धव बाळासाहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस मिळून बारा हजार एकोणसत्तर आणि मनसेला एक हजार पाचशे एकोणीस मतं.
अणुशक्तीनगरमध्ये भाजपला दहा हजार तीनशे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस मिळून चार हजार सहाशे सत्याहत्तर आणि मनसेला सर्वाधिक सहा हजार आठशे पन्नास मतं मिळालेली होती. चांदिवलीमध्ये भाजपला सतरा हजार पाचशे पंचाहत्तर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि काँग्रेसला मिळून पंधरा हजार एकशे नव्याण्णव आणि मनसेला तीन हजार तीनशे सत्त्याण्णव. म्हणजेच या सगळ्या मतदारसंघांमध्ये जर शिव मविआला आघाडी घ्यायची असेल भाजपकडून भाजपपासून तर मनसेसोबत आघाडी करणं हे गरजेचं आहे.
राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता काँग्रेसचं मत म्हणजे स्थानिक आमचे निवडणूक आपली मुंबईचे नेते आहेत, आमच्या मुंबईचे अध्यक्ष आहेत, बाकी आमचे मुंबईचे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांनी बसून तो निर्णय घ्यायचा आहे. आम्ही त्यांच्यावर सगळं सोडलेलं आहे. तुम्हाला सत्ता पाहिजे नाही पाहिजे, तुम्हाला निवडणुका कोणाबरोबर करायच्या आहेत, काय पाहिजेत, हे त्यांनी ठरवावं. त्यांनी ठरवलं की तो निर्णय आम्हाला मान्य राहील.
पण काय वाटतं, कारण भूमिका काय असणार आहे शेवटी, महत्वाची भूमिका मनसेची?
नाही, मनसेची भूमिका काही असू देत, मला वाटतं की मनसेच्या भूमिकेवर काँग्रेसची भूमिका काय आहे हे महत्वाचं आहे. त्यामुळे काँग्रेसनी त्या संदर्भात आम्ही प्रदेशच्या नेत्यांनी त्यांना अधिकार दिलेला आहे आणि तो त्यानुसार त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
ते असं आहे की प्रत्येक पक्ष आपला पक्षाचा मत ठेवत असतो आणि त्याप्रमाणे काँग्रेस पक्षाने आपलं मत ठेवलेलं आहे. विक्रोळीमध्ये आपल्याला सुद्धा माहिती आहे की त्या ठिकाणी जे आहे ते आम आम्ही सुद्धा लहानाचं मोठं झालेलं आहे. माझं लहानपणसुद्धा त्या ठिकाणी विक्रोळीमध्येच गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही जी भूमिका मांडताय त्या संदर्भामध्ये विश्लेषकाचं मत असेल, जमिनीची परिस्थिती कदाचित वेगळी असू शकेल.
मुंबईमध्ये प्रत्येक विभागामध्ये, प्रभागामध्ये प्रत्येक पक्षाची थोडी ना काही ना काही ताकद असते आणि या सर्व ताकदी जर एकत्रित आल्या तर तिथलचा उमेदवार विजयी होतो. हे साधं गणित आहे. मनसेची ताकद आहे, मग उबाठाची नाही का? मग उबाठाची आहे तर मग भाजपची नाही का? मग भाजपची आहे तर शिवसेनेची नाही का? काँग्रेसची नाही का? राष्ट्रवादीची नाही का? कमी जास्त प्रमाण होऊ शकतं, पण कोणीचं काहीच तिथं नाही हे म्हणणं किती धाडसाचं होईल. म्हणून जोपर्यंत हे सर्व ही ताकदी ज्या ज्या का पक्षाच्या असतील, ज्यांची ज्यांची युती होईल त्यांनी एकत्रितपणे लढवलं तर त्याचा फायदा होईल. अन्यथा सगळं जर जोर बैठका काढत बसले तर मग त्याचा निर्णय हा निश्चित पराभवामध्ये दिसून येईल.
Zee चोवीस तास.